रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांचा येत्या अठ्ठावीस जुलै रोजी मुंबईतील षण्मुखानंद हॉल येथे भव्य सत्कार सोहळा करण्यात येणार. याची माहिती मुंबई मराठी पत्रकार संघात आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली.
केंद्रीय मंत्री सन्माननीय रामदासजी आठवले साहेब यांचा सत्कार आयोजित केलेला आहे. येत्या अठ्ठावीस तारखेला या सत्काराचं आयोजन मुंबईमध्ये होणार आहे, मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि त्याच्या पूर्वतयारीच्यासाठी म्हणून आज इथं आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली. या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून रामदास आठवले यांचा जो सत्काराचा कार्यक्रम आहे तो कार्यक्रम आम्ही सर्व लोकांना कळवित आहोत. या कार्यक्रमासाठी राज्याचे सर्व ज्येष्ठ नेते आपण आमं आमंत्रित केलेले आहेत. मुख्यमंत्री महोदय आहेत, उपमुख्यमंत्री महोदय आहेत, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या खात्याचे मंत्री आहेत. या सर्वांना या कार्यक्रमासाठी आयोजित केलेलं आहे आणि हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जाणार आहे.
महाविकास आघाडीकडून सातत्याने प्रचार केला जातो की संविधान हे धोक्यामध्ये आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच संविधान धोक्यामध्ये आहे?
खरं तर हा विषय मी मगाशीच हाताळला आहे. एक तर संविधान धोक्यात असावं इतकं काय ते संविधान बाळबोध आहे असं आम्हाला वाटत नाही आणि ही एक अफवा अशी पसरवली गेलेली आहे की संविधान हे धोक्यात आलेलं आहे म्हणून किंवा संविधान त्याच्यामुळे हे होते, धोक्यात बदलणार आहे म्हणून. प्रत्यक्ष वस्तुस्थिती अशी आहे की अमेरिकेकडून ज्या वेळेला भारताने कर्ज घेतलं त्यावेळेला अमेरिकेकडे भारताचं हे जे संविधान आहे या संविधानाची प्रत त्यांनी ठेवलेली होती आणि तिच्यामध्ये जर काही तांत्रिक बदल करायचा असेल तर के के केंद्र सरकारला ते कळवल्याशिवाय त्यांना तो बदल करता येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्या पातळीवरती भारताचं संविधान जे आहे ते काही कोणी बदलणार आहे किंवा त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा बदलाव केला जाणार आहे अशा प्रकारची काहीही अडचण नाही आहे, अशा प्रकारची काही परिस्थिती नाही आहे. पण ह्या जर अफवा पसरवल्या जात असतील तर या अफवा अफवांना रोखलं पाहिजे.